नमस्कार. आता पाहूया कर्क राशीला 2024 हे वर्ष कसं जाईल. कर्क राशीच्या सर्व व्यक्तींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. कर्क राशीच्या व्यक्ती 2024मध्ये आपल्या दिसण्याची, आरोग्याची चांगली काळजी घेतील, डाएट फॉलो करतील, खाण्यापिण्याच्या वाईट सवयी असतील तर त्या सोडतील, त्या बदल नवीन चांगल्या करतील, व्यायाम सुरू करण्याची शक्यता आहेत. पण मार्च ते जून 2024मध्ये काहीतरी छोटीशी जखम यांना होऊ शकते किंवा मानसिक त्रास उद्भवू शकतो. पहाडावर, जंगलात जाण्याची इच्छा होईल आणि ती तुम्ही पूर्ण करू शकाल. बरं, हे तुम्ही करताय हे सगळं बरोबर आहे. ह्यामध्ये ना तुमच्यामध्ये काही आध्यात्मिक बदल होतील. म्हणजे काय होतील माहिती आहे का? पॉझिटिव्ह पद्धतीने काहीतरी ग्रंथाचं वाचन करावंसं वाटेल, काहीतरी साधना करावीशी वाटेल. 2024मध्ये तुम्हाला भरपूर पैसा मिळणार आहे आणि तो तुम्ही जमिनीमध्ये गुंतवाल किंवा नवीन घरामध्ये गुंतवाल. काही कर्क राशीवाले नवीन व्यवसायामध्ये पैसा गुंतवू शकतात. काम भरपूर मिळेल, मेहनत खूप करावी लागेल आणि पैसा देखील भरपूर मिळेल. कुटुंबामध्ये काहीतरी मंगल कार्य होईल. विवाह होऊ शकतो कोणाचा तरी घरातल्या माणसांचा. त्याचबरोबर वाहन खरेदीचे योग दिसत आहेत, म्हणजे कुटुंबासाठी गाडी खरेदी करणं ह्याचे योग दिसत आहेत. वर्ष सुरू झाल्या झाल्या घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण झालं आहे असं तुमच्या लक्षात येईल. जानेवारी ते सप्टेंबरमध्ये या दोन्ही घटना म्हणजे विवाह आणि वाहन हे दोन्ही घडण्याची शक्यता आहे. ज्यांना अपत्य होणं अपेक्षित आहे त्यांना अपत्य प्राप्तीचे देखील योग आहेत. नोकरीमध्ये अत्यंत सकारात्मक बदल होतील. मोठा प्रोजेक्ट, प्रमोशन किंवा नोकरीमध्ये बदल म्हणजे मोठ्या कुठल्या तरी कंपनीची ऑफर येईल. सरकारी नोकरीसाठी जर तुम्ही अर्ज केला असला तर ही नोकरी तुम्हाला नक्की लागण्याची शक्यता आहे. आतापर्यंत काही पॉझिटिव्ह काम केलेलं असेल कंपनीमध्ये, ऑफिसमध्ये, कुठे नोकरीच्या ठिकाणी म्हणजे, तर त्या कामाबद्दल काहीतरी सन्मान सर्टिफिकेट तुम्हाला म्हणजे काहीतरी बक्षीस स्वरूप मिळण्याची शक्यता आहे. जोडीदाराबरोबरचे नातं यावर्षी जरा संमिश्र फळ देणार आहे. म्हणजे थोडंसं चांगलं, खट्टा मिठ्ठा म्हणतो ना आपण, त्या प्रकारचं. जानेवारी ते मे चांगलं राहील आणि पुढे थोडंसं कमी जास्ती राहील. त्याचबरोबर चांगली गोष्ट अशी आहे की जोडीने लांबच्या प्रवासात जाण्याची शक्यता आहे. याआधी जर तुमचं काही शिक्षण कुठलं अपूर्ण राहिलं असेल तर ते पूर्ण कराल असे योग दिसून येत आहेत. किंवा काहीतरी नवीन शिकाल, स्वतःला अपडेट ठेवण्याचा प्रयत्न तुम्ही 2024मध्ये करणार आहात. व्यापारी वर्गासाठी देखील हे वर्ष 2024 हे खूप पॉझिटिव्ह आहे. तुम्ही नवीन जमीन, नवीन दुकान असं काहीतरी खरेदी करण्याचे योग आहेत आणि ही खरेदी तुमची अचानक निर्णय घेऊन होईल. एखाद्या मोठ्या कंपनीबरोबर काहीतरी टाईप कराल किंवा काहीतरी मोठं काम तुमचं सुरू होईल, एखादं नवीन प्रोडक्ट लॉन्च कराल आणि कशातूनही मात्र पुष्कळ धनप्राप्ती ही दिसून येत आहे.
अखेरीस नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. हे 2024चं जे आत्ता आपण भविष्य ऐकलं ना, ते अगदी जनरल आहे. म्हणजे तुमच्यासारखंच अनेक लोकांचं असेल, हे बरोबर आहे ही गोष्ट. पण तरीसुद्धा प्रत्येकाच्या खाजगी कुंडलीप्रमाणे यात थोडेफार बदल होऊ शकतात. कधीकधी खूप मोठे बदल होऊ शकतात. पण ह्याच्यात जर तुम्हाला काही वेगळी समस्या निर्माण होत असेल किंवा झाली असेल तर तुम्ही हा जो समोर नंबर दिला आहे या नंबरवर मला व्हॉट्सअप करा. तुमची कुंडली पाठवा. मी अगदी अल्पमूल्य घेऊन तुमचे कुठलेही प्रश्न बघते. धन्यवाद.